संपूर्ण भारतात सध्या उष्णतेची लाट पसरली आहे. वायव्य भारताला उष्णतेचा अधिक फटका बसत आहे. आग ओकणाऱ्या कडक उन्हातही देशाचे जवान आपले कर्तव्य बजावत असतात. राजस्थानच्या बिकानेरमधील वाळवंटातला एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. या व्हिडिओत सीमा सुरक्षा दलाचा बी एस एफ एक जवान तापलेल्या वाळूवर पापड भाजताना दिसत आहे. बिकानेर हा राजस्थानमधील सर्वात उष्ण जिल्हा आहे. यावर्षी बिकानेरमधील तापमान शेहेचाळीस अंश सेल्सिअसच्या पुढेही गेल्याचे दिसते. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी H P N news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. फ्रंटल फोर्स या एक्स अकाउंटवरून सदर व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे. आता इंटरनेटवर हा व्हिडिओ चांगलाच चर्चेत आहे. या व्हिडिओमध्ये बी एस एफ गणवेशातील एक जवान दिसत आहे. प्रचंड उकाड्यामुळे त्याने डोकं आणि चेहरा व्यवस्थित झाकलेला दिसतो. हातात बंदूक घेतलेला हा जवान वाळूवर पापड ठेवतो आणि वाळूने पापड झाकतो. काही सेकंद थांबल्यानंतर पापडावरील वाळू बाजूला सारून तो पापड बाहेर काढतो. यावेळी पापड पूर्णपणे भाजलेला दिसतो. भाजलेला पापड सदर जवान कडाकडा पापड मोडून दाखवतो. आपल्या जवानांना सलाम. बिकानेरच्या तप्त वाळूवर जवानाने भाजला पापड. या कडक उन्हातही मातृभूमीच्या रक्षणार्थ आपले जीवन तत्पर आहेत, असे कॅप्शन फ्रंटल फोर्सने व्हिडिओ पोस्ट करताना लिहिले आहे.